कृष्ण हरी. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नुमा. आज अवधूत भगवान श्री दत्तात्रयांचा जन्मोत्सव. भारतीय संस्कृतीची उदात्तता, भारतीय संस्कृतीची लोकोत्तरता यामध्ये आहे की या देशामध्ये सर्व अवतारांचे उत्सव साजरे केले जातात, सर्व संतांचे जन्मोत्सव, पुण्यतिथी साजरी केली जाते आहे. ही आपल्या देशाची, ही आपल्या राष्ट्राची परंपरा आहे आणि ही परंपरा आपल्या राष्ट्राची धर्म संस्कृती टिकवण्यासाठी, ती संस्कृती उन्नत बनवण्यासाठी प्रयत्नशील असतात. त्यामुळं या उत्सवांचं सादरीकरण आपल्या जीवनामध्ये एक अनन्यसाधारण अनन्य निर्माण आनंद निर्माण करून जातात. खरं म्हणजे उत्सव या शब्दाचा अर्थ श्रीमद भागवतामध्ये भागवतकारांनी वर्णन केलेलं आहे. उत म्हणजे ईश्वर परमात्मा आणि चव म्हणजे आनंद, म्हणजे परमात्म्याच्या येण्याचा आनंद त्याला उत्सव असं म्हणतात. त्यामुळे आज भगवान श्री दत्तात्रयांचा जन्मोत्सव आहे. दत्त या शब्दाचा अर्थ आहे दान, त्रय या शब्दाचा अर्थ आहे तिघांनी दिलेलं दान. म्हणजे प्रत्यक्ष भगवान ब्रह्मदेव, भगवान विष्णू, भगवान श्री शिवशंकर यांनी अत्री ऋषी आणि अनुसूया या महान तपस्वी ऋषीवर्यांना दिलेलं दान साक्षात दत्तात्रय या नावानं त्यांच्या घरी जन्माला आलं. त्यामुळे दत्तात्रय यांचा जन्मोत्सव साजरा करत असताना त्यांच्या जन्माची आख्यायिका समजून घेणं गरजेचं आहे. खरं म्हणजे ईश्वर अवतार तरी का घेतोय, परमात्मा अवतार तरी का घेतो आहे? गीतेमध्ये भगवान परमात्मा यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थान अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम. जेव्हा अधर्म धर्मावर अभिभूत होतो तेव्हा त्या धर्माची संस्थापना करण्यासाठी आणि अधर्माचं अभिभूतित्व जे आच्छादन आहे ते दूर करण्यासाठी भगवंत अवतार घेत असतात. परित्राणाय साधूनाम विनाशायाच दुष्कृतम, म्हणजे साधूंचं परिपालन करण्यासाठी आणि दुष्कृत्य जे दुष्कृत्य करतात त्यांचा विनाश करण्यासाठी परमात्मा येत असतो. धरी अवतार विश्वतारावया अत्रीची अनुसूया गरोदर, विश्वाची वैश्विक आवश्यकता जेव्हा निर्माण होते तेव्हा भगवंत येतो. अवतारवाद सांगत असताना अनेक तत्ववेत्यांनी अनेक प्रकारांनी अवतारवाद सांगितला आहे. काही लोकांनी लॉ ऑफ जस्टिस सांगितलं, कर्माच्या सिद्धांतानुसार जन्म घेणं.
काही लोकांनी लॉ ऑफ वर्शिप सांगितला की अनेक लोक जेव्हा एकत्र येतात त्या एकत्र येण्यानं परमेश्वराची प्रार्थना करतात, आराधना करतात आणि मग भगवंत अवतार घेतो. कृष्ण जन्माच्या काळामध्ये जेव्हा कंस चाणूर या राक्षसांनी माजवलेलं जे थैमान आहे हे दूर करण्यासाठी प्रत्यक्ष पृथ्वीमाता वत्साचं रूप घेऊन, गाईचं रूप घेऊन किंवा अनेक ऋषींना एकत्र घेऊन परमेश्वराची आराधना करतात. पापी जे अभक्त दैत्य जे मातले, धरणीशी झाले ओझे त्यांचे, असे म्हणून ते आराधना करतात आणि मग भगवान परमात्मा अवतार घेतो. याला लॉ ऑफ वर्शिप असं म्हणतात. काही ठिकाणी लॉ ऑफ अट्रॅक्शन असं म्हटलेलं आहे, म्हणजे आकर्षण, आपल्या एखाद्या भक्ताचं आकर्षण. एखाद्या भक्तावर परमात्मा निस्सीम प्रेम करतो आणि त्या भक्ताची भक्ताच्या सेवेसाठी भगवान परमात्मा येत असतो. पुंडलिका भेटीसाठी परब्रह्म आले का असं आपण म्हणतो आरतीमध्ये, की प्रत्यक्ष पुंडलिक नावाचा जो भक्त आहे त्या भक्ताची आराधना, त्या भक्ताची तपश्चर्या ती भगवान परमात्म्याला भावते आणि मग त्याचं दर्शन घेण्यासाठी, त्या भक्ताला आशीर्वाद देण्यासाठी परमात्मा येतो आहे. याला लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणतात. आणि लॉ ऑफ इमिनिशन असेल, लॉ ऑफ ट्रान्समायग्रेशन असेल किंवा लॉ ऑफ युनिव्हर्सल नेसेसिटी म्हणजे जागतिक गरज म्हणून अवतार होत असतात. जगामध्ये जेव्हा अधर्म माजत असतो, जगाची समाजव्यवस्था जेव्हा असंतुलित होत असते, जगामध्ये धर्म आणि संस्कृती जेव्हा बुडीत येत असते, तेव्हा मात्र युनिव्हर्सल नेसेसिटीची आवश्यकता निर्माण होते, जागतिक आवश्यकता निर्माण होते आणि मग भगवान परमात्मा येतो आहे. संत सांगतात आम्हासाठी अवतार मत्स्य कुर्मादिक, आमच्यासाठी म्हणजे जेव्हा आमचा उद्धार करायचा असेल तेव्हा मत्स्य कूर्म अधिक अवतार भगवंत घेत असतात. त्यामुळे अवतारवाद समजून घेणं महत्त्वाचं आहे. अवतार दोन प्रकाराचा आपण पाहतो आहे. एक आहे आवेश अवतार आणि दुसरी अवताराची पूर्ण कल्पना आहे. आवेश यामध्ये ईश्वराच्या शक्तीचा एखाद्या जीवामध्ये आवेश होतो, एखाद्या जीवामध्ये ती शक्ती आवेशित होते आणि मग ती कार्य करू लागते. आणि अवतार यामध्ये प्रत्यक्ष भगवान परमात्मा लिंगदेह धारण करून येतो, याला अवतार असं म्हणतात. ही अवतारवादाची संकल्पना झाली. भगवान श्री दत्तात्रयांचा जो अवतार आहे, भागवतामध्ये अंश, अंशांश, पूर्ण आणि पूर्णोत्तम अशा अवताराची संकल्पना मांडलेली आहे. अंशरूपाने ईश्वराची शक्ती एखाद्या जीवामध्ये येते, अंशांश रूपाने ईश्वर अगदी अंशांश भावानं त्या ठिकाणी कार्यान्वित होतो. नंतर परमात्मा पूर्ण शक्तीनिशी कार्य करत असतो आणि साक्षात परमात्मा जेव्हा लिंगदेह धारण करून कार्य करतो त्याला पूर्णोत्तर अवतार असं म्हणतात. आणि म्हणून ही अवतारवादाची कल्पना आपल्याला भगवान श्री दत्तात्रयांच्या जीवनामध्ये किंवा त्यांच्या अवतारामध्ये पाहायला मिळते. अंशावतार म्हणून, अंशांश अवतार म्हणूनही त्याचा उल्लेख या ठिकाणी केला जातो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये परंपराली प्रचलित असे अनेक संप्रदाय आहेत. मग त्यामध्ये चैतन्य संप्रदाय असेल, त्यामध्ये दत्त संप्रदाय असेल, त्यामध्ये नाथ संप्रदाय असेल. संत एकनाथांनी दत्त संप्रदायाचा पुरस्कार केला आणि त्याचा प्रसार आणि प्रचार केला. आणि म्हणून भगवान श्री दत्तात्रयानं संत एकनाथ महाराजांना दर्शन दिलं होतं. नंतर जगद्गुरू तुकोबारायांनी चैतन्य संप्रदायाचा प्रसार आणि प्रचार केला. संत एकनाथांनी नाथ संप्रदायाचा प्रसार आणि प्रचार केला. त्यामुळे या सगळ्या परंपरेमध्ये दत्तावतार हा अत्यंतिक महत्त्वाचा अवतार आहे. त्यामुळे भगवान श्री दत्तात्रयांच्या अवताराची कथा आपल्याला सगळ्यांना कल्पना आहेच त्या कथेचा. ती कथा आणि ती तो जन्म, ज्यांच्या ज्यांच्याकडे जन्म घेतलेला आहे त्यांचं स्थान या विश्वामध्ये महान व्हावं हीच परमेश्वराची एक रचना होती. आणि म्हणून अगदी फार पूर्वीचा काळ, ऋषीवर्यांचा काळ जेव्हा भारतवर्षामध्ये सुरू होता, मग श्री अत्री ऋषी असतील, श्री अंगिरस ऋषी असतील, श्री भारद्वाज असतील, श्री विश्वामित्र असतील, त्या काळामध्ये गुरुकुल परंपरेनं <clears throat> माणसं, विद्यार्थी राजे घडवण्याचं काम हे सगळी ऋषीवर्य करत असत. ऋषितुल्य जीवन यालाच म्हणतात की आपलं जगणं आहे हे समाजाच्या जडणघडणीसाठी, हे राष्ट्राच्या हितासाठी समर्पित करणं, याला ऋषितुल्य जीवन असं म्हणतात. आणि हे ऋषितुल्य जीवन अत्री ऋषी जगत होते. अत्री या शब्दाचा अर्थ आहे अ म्हणजे नाही, त्रि म्हणजे तीन गुणातीत जे आहेत त्याला अत्री असं म्हणतात. अत्री ऋषी रजोगुण, तमगुण आणि सत्वगुण याच्याही पलीकडचे होते, महान तपस्वी होते. आणि त्यांना लाभलेली जी भार्या आहे, त्यांना लाभलेली जी पत्नी आहे, त्यांचं नाव आहे अनुसया आई. अनुसुया या शब्दाचाच अर्थ असा आहे, असूया म्हणजे द्वेष, अ म्हणजे अन म्हणजे नाही, म्हणजे जिच्यामध्ये कोणाही विषयी द्वेष नाही अशी अनुसुया. आणि अशा अनुसुया मातेच्या उदरी भगवान अवधूत दत्तात्रयांचा जन्म आहे. जन्माची कथा फार रोचक आहे. असं म्हटलं जातं आपल्या पुराणांमध्ये, आपल्या धर्मग्रंथांमध्ये या अवताराच्या कथा ज्या आहेत कदाचित आपल्याला त्या कुठेतरी भांपक भंपक कथा वाटतील, परंतु अनादिकालापासून चालत आलेल्या ह्या ज्या कथा आहेत या कथा आपल्याला प्रेरणा देतात, या कथा आपल्याला घडवतात, या कथा आपल्याला निर्माण करत असतात. त्यामुळं अनेक संतांनी या कथांचा, या ईश्वराच्या अवतार अवताराच्या ज्या संकल्पना आहेत त्या आपल्यासमोर मांडल्या. असं म्हटलं जातं की अत्री आणि अनुसूया यांचं जीवन अतिशय सुंदर, अगदी आदर्श गृहस्थाश्रम त्याला म्हणता येईल. आश्रम सांभाळता सांभाळता तिथल्या राजांना घडवणं, आश्रम सांभाळता सांभाळता तिथल्या नेतृत्वांना घडवणं हे कार्य अनुसुया माता आणि अत्रि ऋषी करत होते. आणि अनुसुया या अतिशय पातिव्रत्यानं परिपूर्ण अशा होत्या, पातिव्रत्याच्या धर्माचं अनुसरण करत होत्या. त्यामुळे त्यांच्यामध्ये शक्ती निर्माण झाली होती. म्हणजे तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता, पतीचं अनुसरून पतीला अनुसरून जीवन जगणाऱ्या ज्या पतिव्रता स्त्रिया आहेत त्यांच्यामध्ये त्या पातिव्रत्याचं तेज आहे, कारण ते एक तप आहे आणि त्या तपाचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये निर्माण होतं. आणि म्हणून अनुसुया माता अगदी आदर्श स्त्रीत्व जे आहे ते स्त्रीत्वाचं जीवन जगत होते, त्यामुळे त्यांच्यामध्ये विशिष्ट प्रकारची शक्ती निर्माण झाली होती. परंतु या अनुसुया मातेचा गौरव व्हावा, जगामध्ये ती जगप्रसिद्ध व्हावी, इतर स्त्रियांना तिचा आदर्श मिळावा, इतर कुटुंब व्यवस्थेला त्यांचा आदर्श मिळावा म्हणून का काय कदाचित ईश्वराची ती कल्पना असेल. आणि म्हणून असं म्हणतात की संत नारद महर्षी जेव्हा पार्वती माता, सरस्वती माता, लक्ष्मी माता यांच्याकडे जातात आणि त्यांच्यासमोर अनुसुया मातेचं वर्णन करतात की एक अशी पतिव्रता स्त्री आहे की तिचं पातिव्रत्याचं तेज महान आहे आणि कदाचित तुमच्याही कार्याला लाजवील इतकं महान असं कार्य आहे. आपण अगदी सहज म्हणतो की या तिन्ही देवतांच्या मातांना, तिन्ही देवतांच्या स्त्रियांना, तिन्ही देवतांच्या पत्न्यांना त्यांनी असं सांगितलं की तुमच्याहीपेक्षा मोठं तेज तिचं आहे, तुमच्याहीपेक्षा मोठं पातिव्रत्य आहे. हे थोडीशी रूपक अलंकारामध्ये कदाचित काही लोक सांगतात, पण तसं नाही आहे. अनुसुया मातेचा गौरव व्हावा हाच संत नारद महर्षींचा उद्देश होता आणि म्हणून तो गौरव कोण करतील तर पार्वती माता, लक्ष्मी माता आणि सरस्वती माता ह्या गौरव करतील. आणि म्हणून नारद महर्षी त्यांच्याकडे जातात, त्यांना सांगतात की तुम्ही या अनुसुयाचा गौरव करा. आणि म्हणून त्या तीनही माता ब्रह्मदेव, भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर यांच्याकडे जातात आणि त्यांना सांगतात की अत्रि ऋषींचा गौरव व्हावा, अनुसुया मातेचं पातिव्रत्येचं तेज विश्वाला कळावं म्हणून तुम्ही त्यांच्याकडे जा आणि त्यांची परीक्षा घ्या. सत्व परीक्षेमध्ये त्यांना उतरवा आणि जेव्हा सत्व परीक्षेमध्ये उतरतील तेव्हा तुम्ही त्यांना आशीर्वाद द्या आणि जगत मान्य व्हाव्यात, त्या राजमान्य व्हाव्यात, ईशमान्य व्हाव्यात यासाठी तुम्ही प्रयत्नशील व्हा. तिन्ही देवांनी होकार दिला. तिन्ही देव अत्रि ऋषींच्या आश्रमामध्ये आले, साधूचा वेश केला. पूर्वीच्या काळीमध्ये पूर्वीच्या काळी अतिथी देवो भव ही परंपरा जपली जात होती. आजही आपण काही घरांमध्ये ती परंपरा पाहतो आहे. जेव्हा आपल्या आश्रमामध्ये साधू आलेले आहेत हे पाहिल्यानंतर अनुसुया मातेने त्यांना नमस्कार केला आणि त्यांना विचारलं की तुम्ही दोन घास खाऊन जा. तेव्हा अगदी भगवान शिवशंकर पुढे आले, नाही आम्ही आम्ही असं भोजन घेत नाही आहे. तेव्हा अनुसुया मातेने त्यांना विनंती केली, तुम्हाला कसं भोजन हवं आहे? आपण असं म्हणतो की आम्हाला व्यवस्थित भोजन द्या. काही लोक याच्यावर कदाचित टिप्पणीही करतील का, असं कुठं असतं का, असं कुठं असं देव कधी मागणी करतात का, असं कधी होतं का? ईश्वर ही एक फार महान शक्ती आहे. भगवंत आपण आपल्या बुद्धी कौशल्याने किंवा आपल्या बुद्धीच्या फुटपट्टीनं ईश्वराचं सामर्थ्य जेव्हा मोजायला जातो तेव्हा ती आपल्या बुद्धीचा बालिशपणा ठरतो, तो आपल्या बुद्धीचा खरी म्हणजे बाष्कळपणा ठरतो. म्हणून त्यांनी तसं भोजन मागितलं आणि अनुसया मातेनं होकार दिला. आता तो होकार तरी का दिला असावा? असं कधी होईल का? आपल्याकडे आत्ताच्या आधुनिक काळामध्ये असं कधी घडेल का? आणि म्हणूनच कदाचित अशा घटना किंवा असे महान पुरुष यांच्याशी संबंध येत नाही म्हणून महान कार्य घडत नाही. आणि म्हणून अनुसया मातेने अगदी विश्वासदर्शक सांगितलं की तुमची जी इच्छा असेल ती इच्छा मी पूर्ण करेल, मी माझ्या पतीची आज्ञा घेऊन येते. अत्री ऋषींना अनुसया माता जेव्हा सांगायला जातात की अगदी साधू आलेले आहेत, चेहऱ्याने तपस्वी आहेत, खरं म्हणजे असंच नाही अनुसया माता सहज तयार झाली. अनुसया मातेनं कदाचित अंतर्मनाने ओळखलेलं असावं, कारण ती अत्रींची धर्मपत्नी होती, एका आश्रमाची अगदी माता होती, तपस्वी होती. आणि म्हणून त्याच्या त्या ऋषींच्या डोळ्यांचं तेज असेल, त्यांच्या कांतीचं तेज असेल, त्यांच्या बोलीभाषेचं तेज असेल, त्यांच्या जगण्याचं, त्यांच्या राहण्याचं तेज असेल, ते तिने ओळखलं असेल आणि कोणीतरी एक महान तपस्वी आहेत, कदाचित आपली परीक्षा घेण्यासाठी आलेत. आणि म्हणून त्यांनी नमस्कारपूर्वक अत्री ऋषींना सांगितलं. शेवटी पतीसमोर अगदी परवानगी घ्यायला अनुसया माता जेव्हा जातात तेव्हा अत्री ऋषी अगदी मिश्किलपणाने हसतात आणि म्हणतात, माते तुझ्यासाठी म्हणजे अगदी काय अवघड आहे सगळं हे, तुझ्याकडे तप आहे, हातामध्ये पाणी घ्या आणि ते पाणी त्या तिन्ही साधूंवर तुम्ही ते पाणी शिंपडा, म्हणजे तुमच्या तपसामर्थ्याने ते लहान बालकं होतील आणि मग त्या लहान बालकांना तुमचं स्तनपान करा, तुम्ही तुमचं दूध त्यांना पाजा. कारण आईसमोर आई जेव्हा आईसमोर लहान जे बालक आहे तेव्हा त्याच्यासाठी ती आई पवित्रच आहे. आणि म्हणून अनुसया मातेनं आपल्या पतीची परमेश परवानगी घेतली आणि त्या तिन्ही साधूंवर, ते ईश्वरां भगवंतांवर किंवा ब्रह्म विष्णू महेश्वरांवर पाणी शिंपडलं आणि ते अगदी तपाचं पाणी होतं, त्यामुळं तपसामर्थ्यानं ते भगवान विष्णू, भगवान शिवशंकर आणि ब्रह्मदेव हे लहान बालक झाले. आणि अगदी लहान बालक झाल्यामुळे आईने त्यांना उचलून घेतलं. अनुसया माता आता त्यांची माता झाली. त्यांना तीन पाळणे केले गेले, त्या पाळण्यामध्ये ठेवलं, झोके देऊ लागली, त्यांच्यासाठी अंगाई गीतं गाऊ लागली, त्यांना स्तनपान केलं, भगवंत तृप्त झाले. इकडे असं म्हणतात की लक्ष्मी माता असेल, पार्वती माता असेल, यांना आपले पतिराज अजून आले का नाही आहेत म्हणून ते पाहायला गेले तर पती त्यांना दिसले नाही आहेत. अनुसयाला विचारलं की आमचे पतिदेव कुठे आहेत? अनुसयाने मातेने सांगितलं ते पाळण्यामध्ये अगदी लहान बालकाच्या रूपाने जे गोंडस आहेत तेच तुमचे पतिदेव आहेत, ते एकसारखे दिसत होते. मग तिन्ही मातांनी सांगितलं आमचे पती कोण आहेत? त्यांनी म्हटलं तुम्ही तर देवतांच्या पत्नी आहात, तुम्ही तुमचे पती ओळखून घ्या.
आणि सगळ्या माता जेव्हा जातात त्या पाहतात तेव्हा त्यांना त्यांचे पतिराज त्यांची ओळख पटत नाही. शेवटी सगळ्याजणी शरण येतात, अनुस अनुसया मातेला सांगतात, खरंच तू महान तपस्वी आहेस, तुझ्या तपसामर्थ्यापुढे आम्ही काहीच नाही आहोत. आता आम्ही तुम्हाला शरण आलेलो आहोत किंवा आम्ही तुझा गौरव करतो आहोत, तू आम्हाला आमचे पतिराज दे. आणि अनुसया माता त्यांना अगदी पुन्हा पाणी शिंपडते आहे, पुन्हा ते तीर्थ त्यांच्या अंगावर टाकते आहे आणि लहान बालकाचे तीन देव होतात. सगळे आनंदी होतात आणि सगळ्या देवांना खूप आनंद होतो. ते अनुसया मातेला सांगतात, माते तू आम्हाला स्तनपान करवेलस, तू आम्हाला अंगाई गायलीस, तू आम्हाला अंगाखांद्यावर खेळवलंस, तू आमची बालक म्हणून आमची सेवा केलीस, आम्ही तुझ्यावर प्रसन्न आहोत, बोल तुला काय मागणं मागायचं आहे. अनुसया माता म्हणते, देवा आम्ही तुमच्याकडे काय मागणार, तरी पण तुमची द्यायची इच्छा असेल तर तुम्ही बालक म्हणून माझ्या पोटी जन्माला यावेत अशी माझी अपेक्षा आहे. असा आशीर्वाद मागितल्यानंतर आता हे तरी का मागितलं असेल? ऋषींचं जीवन, ऋषींच्या आज आजही आपण असं कधी कधी असं म्हणत असतो की काही लोक आहेत त्यांनी गाड्या का वापराव्यात, काही लोक आहेत त्यांनी बंगल्यात का राहावात, मग तुम्ही धर्मकार्य करता, मग तुम्ही अशा आलिशान गोष्टी का करता आहात, या सगळ्या गोष्टी ठीक आहे, कदाचित तो चैनीचा भाग असेल, पण त्याच्या पाठीमागे जर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केल्याच नाहीत तर लोकांपर्यंत ते कसे पोहोचतील? समाजापर्यंत पोहोचावं म्हणून त्यांनी लक्ष्मीची आराधना करावी. म्हणून आमच्या ऋषींनी देखील लक्ष्मीची उपासना केलेली आहे. धर्मकार्य करणारा, समाजकार्य करणारा जोही माणूस असेल तो लक्ष्मीने संपन्न असावा, कारण ज्याच्या माध्यमातून तो अनेक प्रकारचं कार्य करू शकतो. त्याच्याकडे जर पैसा अडकत नसेल तर धर्मकार्य तो कसं करू शकेल, समाजापर्यंत तो कसं पोहोचेल, गुरुकुल कशी चालवेल, धर्मशाळा कशा चालवतील, वारकरी शिक्षण संस्था कशा चालवल्या जातील. हे सगळं चालवण्यासाठी अर्थकारण असावं लागतं, हे सगळं चालवण्यासाठी राजकीय पाठबळ असावं लागतं, हे सगळं चालवण्यासाठी समाजाचा एक आधार असावा लागतो आणि यासाठी ईश्वराकडे माग मागणी मागतात. आणि म्हणून अनुसूया मातेनं सांगितलं की देवानं तुम्ही माझ्या पोटी जन्माला या. आणि मग देवानी त्यांची मागणी जी आहे ती पूर्ण केली. आणि मग प्रत्यक्ष ब्रह्मदेव, भगवान श्री विष्णू आणि भगवान श्री शंकर या तिघांनी एक एक बालक अनुसूया मातेला प्रदान केलं. आणि प्रत्ये म्हणजे ते स्वतः जन्माला आले. ब्रह्मदेवाच्या रूपाने साक्षात चंद्रभगवान त्या ठिकाणी सोम म्हणून चंद्रदेव अनुसूयाच्या उदरी जन्माला आले. नंतर भगवान विष्णूंच्या माध्यमातून दत्तात्रय, ज्याला आपण अवधूत म्हणतो, दत्तात्रय जन्माला आले. आणि भगवान शिवशंकरांच्या आशीर्वादाने दुर्वास नावाचे ऋषी अशी तीन बालकं अनुसूया मातेला त्यांनी प्रदान केली, आशीर्वाद दिला. आणि मग अनुसूया मातेला आशीर्वाद देऊन सांगितलं, ही तीन बालकं तुमच्या पोटी जन्माला येतील. आणि भगवंत अंतर्धाम पावले. अनुसूया मातेना हात जोडले, त्यांना नमस्कार केला आणि नंतर तीन बालक अनुसूया माता आणि अत्री ऋषींना झाली आणि ती तीन बालकांनी तिन्ही पद्धतीचं काम केलं. चंद्रदेवांनी सोम म्हणून का काम म्हणजे काम पाहिलं, त्यांनी दुर्वास ऋषींनी आश्रमं उभी केली आणि अवधूत दत्तात्रयांनी संपूर्ण भ्रमंती करून संपूर्ण विश्वामध्ये ईश्वरीय कार्याचा प्रसार आणि प्रचार केला. आणि म्हणून असं जे घर आहे, ज्या घरामध्ये शुद्ध सत्वगुणाचे अत्री आहेत आणि निष्काम बुद्धीची अनुसूया माता आहे, यांच्या पोटी अवधूत दत्तात्रयांचा जन्म आहे. नंतर अवधूत दत्तात्रयांनी चोवीस गुरु केले आणि चोवीस गुरु समाजाला शिकविले. कपोतो अजगुरु सिंधू मधुहा मधुकृत गजाहा अशा पद्धतीनं. आणि म्हणून अवतारवाद सांगत असताना आजच्या या दिवशी भगवान श्री अवधूत दत्तात्रयांचा जन्मोत्सव आपला साजरा करण्याचं महान भाग्य मिळतं. संत एकनाथ महाराजांना साक्षात अवधूत दत्तात्रयांनी दर्शन दिलं होतं आणि म्हणून संत एकनाथांच्या अभंग गाथेमध्ये, संत एकनाथांच्या एकनाथी श्री भागवत ग्रंथामध्ये आपल्याला दत्तात्रयांच्या जन्माचा आणि दत्तात्रयांच्या कार्याचा उल्लेख आठव आठवतो. अवधूत दत्तात्रयांनी चोवीस गुरु शिकवून समाजाला एक खूप मोठा संदेश दिलेला आहे. मग पृथ्वी मग गुरु का केलं? कारण पृथ्वी ही शांतीची, क्षमेची प्रतीक आहे. झाडाला आपण गुरु का करावा? आपण त्याला दगड मारली ते फळ देतं. एक लहान बालिका आहे, तिला देखील त्यांनी गुरु केलेला आहे. कुमारी मुलगी आहे की घरामध्ये अतिथी आल्यानंतर तिच्या बांगड्यांचा आवाज होईल म्हणून ती बांगड्या बांधून ठेवते. म्हणजे मी ज्याच्या ज्या जो जो ज्या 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 जयाचा ज्या ज्याकडून घेतला मी गुण तो तो गुरु केला जाण, असं भागवतामध्ये वर्णन केलेलं आहे. त्यामुळे अशा महान विभूतीचा जन्मोत्सव, अशा महान ईश्वराचा जन्मोत्सव, त्या अवधूत दत्तात्रयांना आपण नमस्कार करूया. संत एकनाथांनी सुंदर अभंगाच्या माध्यमातून ईश्वराचा जन्मोत्सव साजरा केला आहे. दरी अवतार विश्वतारावया अत्रीची अनुसूया गरोदर, की त्यांनी असं म्हटलेलं आहे रोहिणी नक्षत्र आहे आणि मग एका जनार्दनी पूर्ण अवतार निर्गुण निराकार आकारले. पूर्ण अवतार असणारा अगदी दत्तात्रय भगवान निर्गुण असलेला आकाराला आलेला आहे. साकार रूप धारण करून त्रिमूर्ती दत्तात्रयाच्या माध्यमातून या भारतवर्षामध्ये अवतार धारण करून या देशाची धर्म, या देशाची संस्कृती किंवा वैश्विक संतुलन जे आहे ते करण्याचा भगवान अवधूत दत्तात्रयाने प्रयत्न केला. अशा या महान विभूतींना आजच्या पवित्र दिवशी आपण नमस्कार करूया. वारकरी तत्वज्ञान विद्यापीठाच्या माध्यमातून दररोज नित्यनियमानं आपल्याला प्रेरणादायी कथा, प्रेरणादायी विचारधारा अशी अनेक सदरं, चांगदेव पासष्टी असेल, श्रीमद भगवद्गीता असेल, ज्ञानेश्वरीचं चिंतन असेल, सतत आपल्याला या वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ यूट्यूब चॅनेलवर आपल्याला पाहायला मिळतं, ऐकायला मिळतात. आपण या चॅनेलला सबस्क्राईब करा. या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा आणि वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ पाषाणे येथे भेट देऊन आम्हाला उपकृत करा. हीच आपल्या चरणी विनम्र प्रार्थना. रामकृष्ण हरी.